निमित्त शेवटची 5 लाख रुपये इनामाची कुस्ती मैदानामध्ये सुरू होते.
ए, खाली बसा, दिसतंय का बघ? लोंढे, लोंढे.
पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान मनजीत खत्री या कुस्तीला प्रारंभ प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत.
बर्गे कुस्तीचे चाहत्यांनी पैलवा सातारा तालीम संघात सरावला होते असे ॲडव्होकेट विजयरावजी बर्गे वकील उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. पलीकडे.
खाली बसा सर्वांनी, विनंती आहे.
सर्व देणगीदारांचे baramati तालुका तालीम संघाच्या वतीनं मनापासून आभार. तिथली गर्दी कमी करा, थांबा जरा एक मिनिट, गर्दी बसून घ्या. एक मिनिट. धैर्यशील काळे साहेब पैलवा, कुस्ती निकाली करावी लागणार. दिलीप बाप्पा काटे baramati तालुका तालीम संघाचे खजिनदार हे दोन्ही मान्यवर पंच म्हणून लाभलेले. मनजीत खत्री हात ऊपर करे पहलवानजी आणि सर्व परिचित हात वरती करा सिकंदर शेख आणि सगळ्यांनी दोघांसाठी टाळ्या करा. अमोलाबा बदने यांच्याकडून विजय पैलवानला 501 रुपयाचं बक्षीस. आयुष नाना शेंबडे यांनी पुन्हा एकदा माझ्यासाठी बक्षीस दिलेला आहे 100 रुपयाचा, मी आपला आभारी आहे. कुस्ती चालू झाली, शांतता आणि स्तब्धता. दोन मानवी वाक्य एकमेकांसमोर गुरगुरायला लागलेले. थेट प्रेक्षेपण चालू आहे ABC cable नेटवर्कवर आणि अनेक इलेक्ट्रिक मीडियाचे अनेक मान्यवर मंडळी आलेले आहेत, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. नाना पाटील यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी. दोन्ही हातानं एका हाताची पकड घेतलेली. एक वेळेस सगळ्यांनी सगळ्यांनी बजरंगबलीचा जय जयकार करायचा. आज शनिवार आहे. नोंद घ्या, सगळ्यांनी मोठ्यानं जय जयकार करायचा. बोला बजरंग बली की. आवाज नाही, हात वरती पाहिजे. जो जो हात वर करणार नाही, जो जो आरोळी देणार नाही, जय जयकार करणार नाही, त्याला पुढल्या जन्मी मारुतीराय जीपच देणार नाही, हातही देणार नाही. बसा वरडत. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. दुमदुमलं दुमदुमलं baramatiचं शारदा प्रांगण दुमदुमून गेलेला. हे कसाबा ही किमी आहे माननीय श्री युगेंद्र दादा पवार आणि baramati तालुका तालीम संघाची पैलवान महेश दादा देवकाते यांनी विजय होणाऱ्या पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेला. आरिफ शेठ बागवा दिलशाद कोल्ड्रिंकचे सर्वे सर्व उपस्थित झालेले.
यांनी सुद्धा विजय होणाऱ्या पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेला आहे. हो, पुकार. राहुल बनकर सर, SP पतसंस्था यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानला. हात चढा लागलेले सिकंदरचे आणि कब्जा घेतला सिकंदर शेखनं. खरोखर बुरुंगले सर, प्रवीण ठवरे सर आणि प्रशांत भागवत, सगळ्याच कुस्ती शौकीनांचा मनापासून आभार मानतो. आपण अत्यंत शांततेने मैदान हे पाहिलं, तुमच्यामुळं मैदान हे यशस्वी पार पडलेलं आहे, हजारो हजारोंच्या साक्षीमुळं. नोंद घ्या. मानेवर हाताचा कस ठेवलेला आहे सिकंदर शेखनं. मगाशी सांगितलं, 38 वर्षांनी गदा मिळून दिली गंगा तालमीला. विश्वादादांचा आवडता पठ्ठा आहे तो. दोन कुस्तीतले दिग्गज, baramati तालुका तालीम संघाचे खजिनदार दिलीप अप्पा काटे आणि एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान धैर्यशील काळे साहेब. एक चाक लावतोय. पंचाचा निर्णय अखेरचा राहणार आहे. तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, यातून प्रेरणा घ्या आणि आपण संकल्प करा इथून जाताना आपल्याही घरात असा एक तयार करायचाच पैलवा, पैलवा, पैलावान पैलवा. मर्दुमकीचं प्रतीक आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. अनादिकालापासून चालत आलेला खेळ म्हणजे कुस्ती. रामायण, महाभारत, जैन धर्म, बायबल, कुराण यामध्ये सापडते तिचं नाव कुस्ती. बाहेर कोणी म्हणू नका, धर, पकड, उचल, कोण जाते का त्याच्या मदतीला? बाहेरून सांगणारे खूप झाले, वस्ताद लय झाले त्याला. कब्जा घेतलेला सिकंदर शेख ना, मोहोळचा पोरगा, भावी पैलवा. आता सोडून दिली म्हणा, पण भावाचंही लक्ष आहे त्याच्या. मंजित कमीचा नाही, तोही तेवढा हुशार आणि बुद्धिमानी पैलवान आहे. सागरभाऊ देवकाते यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानला 1000चं बक्षीस ते देणार आहे. आयुष नाना शेंबडे यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानला 501 रुपयाचं बक्षीस. पंच फिरते राहते. baramatiचं शारदा प्रांगण खचाखच भरलेला. 26 तारखेला निमगाव केतकीला या कुस्त्या बघायला. गणेश यात्रेचं मैदान आहे. गणेश जगताप आणि बालारपिकची कुस्ती 1 नंबरला आहे.
हो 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 युगेंद्र दादा, त्या राजू आवळ्याची एक कुस्ती लावा तू आता. माया मच्छिंद्रा MM, खरोखर माय सिस्टीम सगळं काम तुमचं एक नंबर झालेला. तुर्लभ नागे, तुर्लभ भैया, प्रत्येक वर्षी नागे बंधू एक चांगलं काम करतात. आमचा आवाज baramati तालुक्यात पोहोचवतात, घराघरात पोहोचवतात. तुर्लभ भैया, आम्ही आपला मनापासून आभारी. आणि
आवाज की दुनिया नागे बंधू.
ज्योतिराम कुंभा, आपली कुस्ती युट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा ज्योतिराम कुंभा उपस्थित आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. अमोल मधले युट्यूब चॅनलला ही मैदान लाईव्ह आहे. नोंद घ्या, मानेवर घुटना ठेवलेला 90-95 किलोचा बोजा मंदिरच्या मानेवर बसलेला आहे. आता आपल्या मानेवर एवढा बोजा बसल्यावर काय होईल विचार करा. दिवसात चांदण्या दिसती. आणि ओ ओ शिंगवाले बसा मामा बसा, तोंडाला तरी लावत जावा की. पोलीस डिपार्टमेंटचंही खरोखर कौतुक आहे, त्यांचंही मोठं योगदान आहे. अहो या कुस्तीना 4-5 DYSP दिलेले, सगळ्याला माहिती आहे, सांगायची काही बार बार गरज नाही.
घे, उचल उचल.
मैदान बनवलेलं आहे, सुंदर सुंदर तयार केलेला. महादेव गायकवाड आणि त्यांच्या सहकार्याने सुंदर मैदान तयार केलेलं आहे. करलं ना
सेंटरला घे, सेंटरला.
दादांनी, युगेंद्र दादांनी आता मनावर घेतलेला आहे. पुढल्या वर्षी राजू आवळेची कुस्ती आपण लावूया, या वर्षी काही नको. रोहन भैया गायकवाड 26 तारखेला, पुढल्या 26 फेब्रुवारीला इथं मैदान होणार आहे. पप्पू रागपसरे, सचिन भोसले त्यांचे सगळे सहकारी सांगतायत, सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. नाना पाटलांच्या वाढदिवसानिमित्तानं मैदान त्यांनी आयोजित केलेलं आहे. मनोज भोसले, त्यांचा सगळा मित्रपरिवार, नितीन खोर्दा पैलवान समोर बसून कुस्त्या पाहायला आलेला आहे. आणि एक चार आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती जुन्या कुस्त्या पहा. पंचाचा निर्णय, वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या. पंचाचा निर्णय, टाळ्या पाहिजे टाळ्या. खालून पाय पकडला मनजीतनं आणि एक चागडाव संपलेल्या कुस्तीमध्ये sikandar विजयी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नाव पहिल्यापासूनच टॉपला.
या ठिकाणी
समोर येऊ द्या त्यांना.
सिकंदर शेख या पैलवानाचा सन्मान.
लोंढे, लोंढे, लोंढे.
चला, मैदानामध्ये या.
जाऊ दे आता.
या ठिकाणी सिकंदर शेख या स्टेजवर जाऊन,
स्टेजवर जाऊ नका. माईकवाले दुर्लभ.
स्टेजवर.
लोंढे.